नाशिक शहरात दहशतवाद विरोधी पथकाने मोठी कारवाई केली आहे. भारतात बंदी असलेल्या दहशतवादी संघटनांना टेरर फंडिंग करण्याच्या आरोपाखाली एकाला अटक करण्यात आली आहे. नाशिकच्या तिडके कॉलनी परिसरातून एटीएसने एकाला अटक केली आहे. इसिस आणि इंडियन मुजाहिदीन या दहशतवादी संघटनांना फंडिंग केल्याचा आणि त्यात सहभागी असल्याच्या आरोपाखाली तरुणाला अटक करण्यात आली आहे. हुजेब अब्दुल अजीज शेख, वयवर्ष 30, अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी उच्च शिक्षित असून त्याच्या महाराष्ट्रात कंपन्या असल्याची माहिती आहे. शेखच्या साथीदारांच्या तपासासाठी कर्नाटक, बिहार, तेलंगणा एटीएसची पथक रवाना झाली आहे. आरोपीच्या घराच्या झडतीतून 7 मोबाईल फोन, लॅपटॉप आणि 3 जुने सिम कार्ड हस्तगत करण्यात आले आहे. संशयित शेख इसीएसशी संबंधित असलेले पैसे पाठवत असल्याचा आरोप आहे. विशेष एटीएस न्यायालयाने आरोपी शेखला 31 जानेवारीपर्यंत कोठडी सुनावली आहे. एटीएसच्या तपासात धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नाशिक शहरात प्रथमच अशी घटना उघडकीस आली आहे. राबिया उर्फ उम ओबामा या पाकिस्तानी महिलेच्या सांगण्यावरून आरोपीने पैसे पाठवल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत दहशतवाद विरोधी पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती, त्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. आरोपी हुजेब अब्दुल अजीज शेख याला 14 दिवसाची पोलीस कोठडी मागण्यात आली होती, पण कोर्टाने त्याला 7 दिवसाची म्हणजेच 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शेखवर आरोप आहे की त्यांनी एका महिलेच्या सांगण्यावरून काही पैसे बँकेच्या माध्यमातून वळते केले. महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार, तेलंगणा या राज्यात बँक खाते आहेत आणि या राज्यात त्याचा संपर्क दिसतोय. बॅटल ऑफ बाबूस या 2019 साली आयसीएसच्या हल्ल्यात जे लोक दगावले त्यांच्यावर जे लोक अवलंबून होते त्यांना पैसे पाठवल्याचा आरोप आहे. या संशयिताच्या महाराष्ट्रातून काही कंपन्या आहेत. यात ॲग्रो प्रोडक्ट संबंधी कंपन्या आहेत. राबिया उर्फ उम ओबामा या पाकिस्तानच्या एका महिलेच्या सांगण्यावरून त्यांनी पैसे पाठवल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान Lokshastra Newsशी बोलताना ॲडव्होकेट यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
याच्यात प्रथमदर्शनी चौकशी जी करण्यात आली त्या चौकशीत काही मनी ट्रेल जे काही पैसे एका महिलेच्या सांगण्यावरनं हे काही बँकेच्या माध्यमातनं हे वळते करण्यात आलेले आहे असं प्रथमदर्शनी या केसमध्ये आलेलं आहे. याच्यात महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार आणि तेलंगणा ह्या राज्यातल्या काही बँकांमध्ये ह्या आरोपीचे खाते आहेत आणि ह्या खात्यांमधून हे पैसे हे वळते करण्यात आलेले आहेत. राबिया उर्फ उमा ओसेमा ह्या महिलेच्या सांगण्यावरनं हे कृत्य झालेलं आहे. याच्यात असे कोर्टासमोर आज सांगण्यात आलं की 2019मध्ये जे बॅटल ऑफ बाबूज म्हणजे ह्या आयएसचे जी लढाई झाली होती 2019मध्ये, त्यात जे जे लोक दगावले गेले त्यांच्यावर जे डिपेंडंट लोक आहेत त्यांच्या चरितार्थासाठी हा पैसा ह्या ISI या संघटनेचा कट्टर समर्थक म्हणून ह्या आरोपीने पाठवलेला आहे असं प्रथमदर्शनी निष्पन्न झालं आहे. तो मनी ट्रेल शोधणं, त्याच्यात अन्य कोण लोक आहेत ह्या आरोपीच्या नावे किंवा काही कंपन्याज आहेत, काही कंपनीजमध्ये तो भागीदार आहे, त्याबद्दलचा पुढील तपास करणं. ही जी महिला आहे हिचं IP location Syria बॉर्डरवर मिळतं आहे, तर त्या तिथले काही कनेक्टिव्हिटीज आहेत का याबाबत चौकशी करण्यासाठी कस्टडी मागण्यात आली आणि मेहरबान कोर्टाने हे कागदपत्र बघून, तपासाची प्रगती बघून ही 7 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड इनिशियल स्टेजला दिलेला आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.